हे सगळे साहेबांना दिल्लीत भेटायला गेले, ते सगळे फोटो समोर आले. पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र येईल असं वाटतंय सगळ्याचं?
एकतर काल आदरणीय पवार साहेबांचा 84 संपून 85वा वाढदिवस काल दिल्लीमध्ये होता. त्यामुळे हा एक कौटुंबिक प्रसंग आहे आणि कौटुंबिक हे आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील, रोहित असेल, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ आणि जय असेल, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल तसं.
काही कार्यकर्त्यांची भावना आहे की कार्यकर्ते म्हणतायत आता दोघी पवारांनी एकत्र आलं पाहिजे, पक्षांनी एक असलं पाहिजे, दोन राष्ट्रवादीपेक्षा एकच राष्ट्रवादी असली पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची भावना या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येते.
दादा जाऊन आता
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्याबरोबर आहेत. कारण विखुरलेला राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
दादा आणि साहेबांनी याचा विचार केला पाहिजे दोघांनी.
तुम्हाला देखील वाटतं की एकत्र आलं पाहिजे?
शेवटी मी sunanda pawar आणि माझा आणि राजकारणाचा तसा काही संबंध नाही आहे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले 35 वर्ष काम करते आणि असा प्रचार सोडला तर मी राजकारणात कुठंच ॲक्टिव्ह नसते किंवा राजकीय व्यासपीठावरही मी कधी जात नाही. त्यामुळं राजकीय ह्याच्यामध्ये साहेब आणि दादांनी काय निर्णय घ्यायचा हा शेवटी पर्सनली त्या दोन पक्षाचा निर्णय आहे. त्यामुळे ते दोघं विचार करून निर्णय घेतील या बाबतीत मला काही कुठं काही शंका वाटत नाही. पण या विषयाची चर्चा मी साहेबांसोबत किंवा मी दादांसोबत किंवा मी रोहितसोबत आम्ही करत नाही.
तुम्ही रोहित पवारांच्या प्रचारात होतात, मात्र वाटलं.
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं की वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही एकत्र आले पाहिजे?
नाही, केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो. पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
आज एक बातमी आली की अदानींच्या घरी दोन मोठ्या नेत्यांची भेट झाली, म्हणजे स्वतः पवार साहेब असतील किंवा मग अजित पवार यांच्या पक्षातील मोठे नेते असतील, एकत्र येण्यासंदर्भात.
म्हणजे मला काही आयडिया नाही त्याची.
म्हणजे अशा हालचाली झाल्या पाहिजेत, एकत्र आलं पाहिजे, असं सुरू झालं पाहिजे, असं काही ना काहीतरी कुठून तरी सुरू झालं पाहिजे असं.
सुरू झाल्या तशा हालचाली, म्हणजे निकालानंतर एकदम सॉफ्ट भूमिका आहे ती अजित पवारांच्या विरोधामध्ये आपल्या पक्षातल्या नेत्यांची.
60 वर्ष ज्या माणसाने राजकारणात काढलेली आहेत, ज्याला तुम्ही चाणक्य म्हणता राजकारणातले, शेवटी त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे त्यांच्या पत्नीलाही कळत नाही. त्यामुळे आम्हाला काय कळणार, हा सगळ्यात मोठं गूढ आहे पवार साहेब म्हणजे. त्यामुळे निर्णय जो घेतील ते साहेबच घेतील आणि दादा घेतील. त्यामुळे तिथं माझं काही हे नाही मत.